तर श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस असा सुरू झालेला आहे. सगळे चालल्यात जत्रेला, मी का नाही गेली ते सांगते. त्याचबरोबर ना आम्ही आलो ना उरणला, तर यांच्या काकांच्या बाजूला जे राहतात ना ते आमच्यासाठी आठवणीने आणि आवडीने ताडगोळे पाठवूनच देतात. इथे श्रावणीसुद्धा आणि हा माझ्या बहिणीचा मुलगा आलेला आमच्याबरोबर, कालच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघितला असेल, तर तोसुद्धा गेलेला आमच्या गावाला. आम्ही सध्या उरणला आहोत आणि हे चालल्यात आमच्या गावची जत्रा आहे, कोपरोली गाव आहे आमचं उरणमध्ये. सगळेजण चाललेले, फक्त मी, काका आणि यांची काकी तिघच जण आम्ही घरी होतो, बाकी सगळेजण चाललेले. श्री स्वामी समर्थ. तर इकडे बघू शकता श्रिया उठलेला आहे आणि आमची सगळी गेली जत्रेला. मी माझ्या प्रॉब्लेमच्यामुळे नाही जाऊ शकली, तर मी आता इथेच आहे. आणि मला मेन म्हणजे ना देव सगळ्या देवांच्या तर ओटी पाया पडायचंच असतं. मी दिली ओटी माझ्या जावेला, तिला सांगितलं तू भर, तुझ्याच नावाने भर, कारण का मी येणार पुन्हा भरायला ओटी वगैरे, तर मी प्रत्यक्षात येणार तेव्हा. तर मग मेन म्हणजे यांच्या मावशीला पण बरं नाही आहे, तर तिला पण बघायला जायचं होता. आणि आता मी गेली असती मावशीला बघायला, पण कसं गावात जत्रा असते ना, त्यामुळे मग सगळेजण देवाच्या वगैरे पाया पडतात, मग आपल्याला बरं वाटत नाही. आपण किती पण केलं तरी गावात वेगळी पद्धत असते, आपण शहरामध्ये मानलं नाही मानलं तरी, त्यामुळे श आपण शहरामध्ये पाळलं नाही पाळलं तरी गावामध्ये वेगळी पद्धत असते. श्रियाला आता उठलं आहे, खाली यांची काका काकी आहे, बाकी जाऊ भाऊ आणि जाऊबाई आणि सगळेजणं गेले जत्रेला. ते तिकडनंच माहीत नाही आता कसं आहे, जेवून वगैरे येतील. आणि मी आहे, हे श्रियाल आहे, मग श्रियालच्यामुळे माझे केस असे झाले. आणि काका काकी खाली आहेत, तर आम्हाला काहीतरी बनवते आता, खाली जाते. आणि श्रियाल हाय कर, काका गेला, पिच्चू पिच्चू काका गेला, हाय कर, हाय कर. तर असं आहे. चला बघूया आता काय होते, पाय दुखते. आणि आम्ही तर मजाच करायला आलेलो असतो. फक्त एक काही असं झालं म्हणजे तिकडनं आलो असतो ना मंदिरातनं तर छान वाटलं असतं, पण जाऊ दे, ओके, जाऊन येते. आणि हे भारी वाटते मला यांच्याकडे ना, मस्तच आहे झाडी, झाडं झाडं जे डोळ्यांसाठी खूप जरुरी आहे, झाडं हिरवं हिरवळ बघणं. तर डोळ्यांचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर हिरवळ बघत बसायचं छान. आणि ज्यांच्याकडे हिरवळ नसेल तर तुम्ही हिरवा कलर मारा भिंतीला आणि बघत बसा. तर असं आहे. चला बघूया आता जे काही होतं आहे ते शेअर करेन. आणि कालपासून कालपासून खूप छान छान आता काल रात्री बिर्याणी वगैरे बनवलेली, पण मी नाही माझ मला तेच समजलं नाही, कारण का ह्या श्रियाला आहे ना त्रास द्यायला, त्यामुळे नाही समजत आणि लक्षात नाही राहिलं शूटचं वगैरे.
पण शक्य होईल तसं शेअर करते, शक्य होईल तसं शेअर करते. आता श्रियलची आंघोळ आहे, सगळं आहे आणि मला पण आम्हाला पण काहीतरी बनवते खा जेवायला. ते लोक येतील आता काय घेऊन. तर हे मुलं वगैरे सगळ्यांना हे घेऊन गेलं. चला मी सुद्धा खाली जाते. तर मी गेली ना तर बऱ्याच ठिकाणी पाया पडायला जाते, तर हे सुद्धा गेलेले, पण शूट फक्त एका ठिकाणी केलेलं श्रावणीने. इथे आमचं हे बापूजी देवस्थान आहे गावाच्या बाहेर, तिथे शूट केलेलं सुंदर असं. आणि त्यानंतर ना हे आले जत्रेवरून वगैरे, संध्याकाळी इथे बेड लावायचं होतं, तर यांच्या काकाला हे मदत करत होते.
शिव बघ, तू दोन तीन पकडे, त्याने पण दिले ना तुम्हाला एक्स्ट्रा. ते खेकडे. अरे चावते ती, डेंजर असते. हे नको बाळा, बदलो मला नाही, पण ती डेंजर असते, पाय सोडत.
तर चिंबोरी खेकडा डेंजर असतं ते माहीत आहे. बाळा डायरेक्ट हात घालत होता, त्याला ओरडली मी. आणि अशा प्रकारे नंतर सगळं क्लिनिंग करून घेतले खेकड्यांच्या. खेकडे तुम्ही बघू शकता किती भरलेले होते मस्त. त्यानंतर ना रेसिपी बनवायची, जाऊबाई गेलेली बाजारात, तिला माहीतच नव्हतं, श्रावणीला खायचे होते म्हणून रेसिपी बनवायला घेतली. इथे जे नंग्या आहेत किंवा फांगडे आहेत, जे काही बोलत असेल तुम्ही, आम्ही तेच बोलतो, तर ते मी मिक्सरला वाटायला काढले आहेत एक ताटलीभर आणि थोडेसे ठेवलेले. खेकडे सगळे क्लीन करून घेतले आणि थोडं वाटण करणार आहे. मिरची, लसूण, अद्रक आणि कोथिंबीर हे आपण कुटून घेऊ शकतो खलबत्त्यामध्ये किंवा मिक्सरला खडबडीत वाटायचं. इथे मी अशीच होती गाऊनवर, कंटाळा आलेला. आजचा दिवस ना खूप बोरिंग गेलेला माझ्यासाठी. तर पहिले विचार केला का श्रावणीसाठी काहीतरी बनवते, म्हणजे काहीतरी बनवलं किंवा काहीतरी काम केलं ना का मी फ्रेश होईल असं माझं मत होतं. त्यामुळे हे मी अगोदर पहिले खेकडेच बनवायला घेतले. तर खरंच मला ना मी गेलेली मला काम पाहिजे असतं, मी कामाशिवाय राहू शकत नाही. सगळ्यात अगोदर ना अद्रक लसूणची जी वाटण होतं ते करून घेतलं आणि त्यानंतर मग जे फांगडे आहेत किंवा नंग्या आहेत त्या मिक्सरला वाटून घेतल्या आणि त्यांच्यामधनं जो रस निघतो ना वरचा तो घ्यायचा, बाकी जी कच असते ना ती काढायची, त्यासाठी आपल्याला गाळणीचा वापर करायला लागतो. तर तेच करत होती इथे. त्यानंतर त्याच्यामध्ये आंबट काय घालायचं तर ना काहीही घालू शकतो, पण मला वाटलं इथे छान आंब्याची झाडं आहेत तर कैऱ्या पडल्या असतील, त्यांचे काका गेलेले शोधायला, मी त्यांना बोलली कैरी आणा एखादी मिळाली तर. तर ते आले दोन कैऱ्या घेऊन आणि छान वाटतं असं निसर्ग आणि तिथे आपण जेवण बनवतो, म्हणजे हे आमच्यासाठी ना खूप भारी. म्हणजे आम्ही इकडनं जेव्हा जातो डोंबिवलीवरनं तेव्हा तिकडे झाडं वगैरे भरपूर आहेत, तर ते छान वाटतं बघायला. आणि इथे मी जे फांगडे आहेत ते मिक्सरला वाटून त्याचा रस काढून घेतलेला. आणि श्रावणी आलेली इथे बघायला, तर तेल मी टोपामध्ये काढून घेतलं. त्यानंतर यांचे काका आले कैऱ्या घेऊन दोन, इकडे बघू शकतो छान अशा आणि फ्रेश झाडाच्या. तर छान इथे म्हणजे मला एक वेगळं, मला कंटाळा आलेला नाही इतका सकाळपासून, त्याचं मी पूर्ण जेवण बनवून एक समाधान मनाचं केलं. त्यानंतर ना आपलं तेल गरम झाल्यावर त्यामध्ये मी अद्रक लसूणची जी पेस्ट केलेली ती दोन चमचे घालून घेतली.
जेव्हा आपण मनाने जेवण बनवतो ना, मी खरंच मी एकदम मनापासून बनवते, त्यामुळे मी ना मोजून बनवत नसते कधीच. ते छान आपोआप होतं, अंदाजाने असतं. पण मी तुम्हाला आता सांगते ना, तर ते मी तुम्हाला मोजून सांगत असते. ॲक्च्युली मी कधीच मोजून बनवत नसते, पण तुम्हाला समजावं म्हणून ते मी मोजून सांगत असते. इथे आता मी थोडंसं हिंगसुद्धा घातलं आणि श्रावणी इकडनं तिकडनं माझं शूट करत होती, तर समोरच्या साईडला खिडकीतनं ती शूट करत होती. तर इथे मी हळद घातली आणि त्यानंतर मसाला घातलेला, तिने शूटच केला नाही, मी तिला तेच आता सांगते.
दाखवलं तुम्हाला मसाला टाकता.
त्यानंतर बाजारातनं जाऊबाई आली आणि मसाला घातला मी इथे साधारण एक ते दीड चमचा, जास्त नाही, आपला आगरी मसाला. आणि जे चिंबोरीचे फांगडे किंवा जे पाय होते, पाय बेसिकली ते वाटलेले ना, त्याची अगोदर तो रस गाळून पुन्हा घातला मी आणि त्याच्यावर मी खेकडे घातले. तर हे ना त्याचे कवच होते ना खेकडीच्या वरच्या, तर त्याच्यामध्ये सुद्धा भरलेल्या होत्या छान, म्हणून ना मी तसंच ठेवलं ते, किंवा भरलेले नसतील ना तर ते आपण काढून टाकू शकतो. तर मी असेच घेतलेले आणि खूप छान झालेले खेकडे. त्यामध्ये ना रशामध्ये मी घातलेले आहेत, त्याच्यावर हे त्याचे फांगडे वगैरे घातले. आणि त्यानंतर ना कैऱ्या आणलेल्या यांच्या काकांनी, तर ह्याच्यामध्ये आपण चिंच, कोकम किंवा जे आपल्याला असं आंब कैऱ्या असतात ना ते सुकवलेले असतात, आंबोशी बोलतात आमच्याकडे, ते सुद्धा घालू शकतो. तर इथे फ्रेश चांगले कैऱ्या होत्या, तर मी विचार केला तेच घालते, कारण का कै आताच्या सीझनमध्ये जेवढी मच्छी आमच्याकडे शिजते ना त्याच्यामध्ये कैरीच घालतात. आणि श्रावणीला कैरी खायची होती, ती थांबलेली, तर ह्याचं वरचं साल काढूनसुद्धा घालू शकतो. इकडे उरण साईडला त्याचं साल काढून घालतात, पण आमच्याकडे ना आम्ही असं डायरेक्ट घालतो. तर त्याचं साल खरं ख खरं तर कडू लागतं, पण ते आत खाताना आम्ही काढून टाकतो. आणि तिला खायचं होतं, ती बोलत होती मी हे खाते, तिला सांगितलं ते नको खाऊ, मी तुला दुसरं देते कट करून. तर हे अशा प्रकारे छान मिक्स करून घेते, त्याच्यामध्ये रशामध्ये बुडवते, म्हणजे ते शिजतील चांगले. आता चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आणि अजून एक गोष्ट मी विसरली घालायला अगोदर, तर तीसुद्धा घालून घेते. ते म्हणजे सुकं खोबरं आहे ना, ते छान असं भाजून, डार्क भाजून त्याला मिक्सरला बारीक वाटून त्याची अशी पेस्ट तयार केलेली असते. ती आपण ना कधीही वापरू शकतो जेवणामध्ये, कोणत्याही भाजीमध्ये छान होतं. तर तेच इथे यांच्या काकीने मला दिलेलं, तर तेच आता मी म्हणजे ते फ्रीजमध्ये ठेवल्यावर असं कडक होतं, तर ते मी दोन चमचे तिथे खोबरं घातलेलं आहे. आता हे सगळं मी घातले ना, त्याच्यामध्ये आपण जर शॉर्टकट करायला गेलो तर याचं ना तुम्ही वाटणसुद्धा करून घालू शकता. चिंबोरीमध्ये आम्ही कधीच कांदा घालत नाही, पहिल्यापासून नाही घालत. आमच्या आईकडे कांदा अजिबात आम्ही वापरत नाही, पण बरेच लोक कांदा वापरतात, मी नाही वापरत. तर मी तुम्हाला जी दाखवली ना रेसिपी, पहिल्यापासून आम्ही आईकडे अशाच पद्धतीने बनवतो, तर ती तुमच्याबरोबर शेअर केली.
झाकण देऊ.
मला हे कापून दे.
पण माझ्या माझ्या फ्रेंड्सनी.
त्यानंतर श्रावणीला कैरी कापून दिली. आणि एक सांगायचं राहिलं, इथे जो पसारा दिसतोय ना तो ना मी आता शूट क म्हणजे एडिट करते ना व्हिडिओ, शूट करताना मला समजलं नाही, पण एडिट करताना समजते खूप सारा पसारा होता. हळूहळू सगळं आवरलं, पण तो एवढा भयानक दिसेल ना, दिसतोय हे मला समजलं नाही, कारण का मी बॅक कॅमेऱ्याने शूट करत होती आणि त्याच्यामध्ये मला काही समजलं नव्हतं. पण बरंचसं मी नंतर क्लीन केलं आणि मग जरा व्यवस्थित दिसायला लागलं. तर अगोदर मला समजलंच नाही का हे सगळा पसारा शूट होतोय, सगळं साईडला करून करायला पाहिजे होतं, पण जाऊ दे, ओके. आणि छान अशी एक उकळी आली. ताट ठेवलेलं मी उकळायला आणि त्याच्यावर पाणी ठेवलेलं आणि उकळू दिलं आणि हा रसा पूर्ण आटवणार आहे, त्याच्याचमध्ये ते शिजणार आहे सगळं. तर अशी ही खेकड्याची रेसिपी भारी झालेली, सगळ्यांना आवडली. शेवटी आगरी पद्धतीची आहे. आणि नंतर जाऊबाई बनवती आहे बिर्याणी, तर ती तिचं काम करत होती. तिला बोलली बनवते, पण नको, ती बोलली चल. म्हणजे आमचं कसं असतं माहिती आहे का, माझ्या घरी आलं ना का मी तिला काही करून देत नाही आणि त्यांच्याकडे गेली ना का ती मला काही करून देत नाही, असं असतं. म्हणून ती खेकडे मी बनवत होती ना, ती बोलली मी बनवलं असतं, पण मी बोलली जाऊ दे, आपली रेसिपी पण शूट होते आणि सगळंच. त्यानंतर ना मी जी वर गेली ती डायरेक्ट सगळं झाल्यावर खाली आली आणि त्यानंतर मी काही शूट केलं नाही. खेकडे वगैरे मस्त शिजलेले, तिनेच पुढचं बघितलं सगळं. इथे मुलांची मस्ती चाललेली, जेवायला घेतलेलं, तर अशा पद्धतीने खाऊनसुद्धा झालेले. आणि त्यानंतर तिने बनवलेली बिर्याणीसुद्धा भारी झालेली, भारीच म्हणजे एक्सपर्टच आहोत आम्ही. <laughs> तर असं. आणि श्रावणीला वाढत होती तर श्रियाल मस्ती करत होता. आजचा ब्लॉग मी इथपर्यंत शूट केले, जास्त काही शूट नाही केलं. माझ्यासाठी सुद्धा व्हेजचं जेवण बनवलेलं. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल, खेकड्याची रेसिपी आवडली असेल तर जरूर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आता बाय. माझ्यासाठी बनवलेली भेंड्याची भाजी ग्रेव्हीवाली. चला आता भेटूया, बाय.